स्वागत आहे तुमचं sunanda's malvani kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण साखर आंबा बनवूया. त्याच्यासाठी मी ह्या 2 कैऱ्या घेतल्या आहेत कच्च्या. साखर घेतली आहे, जेवढा कैरीचा किस होईल ना तेवढीच साखर घालणार आहे. आणि 4 लवंगा घेतली आहेत. आता हे मी हापूसच्या कैऱ्या घेतल्या आहेत, बागेतल्या आहेत म्हणून. ह्या बघा, ह्याच्या जागी तुम्ही तोतापुरी पण घेऊ शकता. थोड्याशा अशा उजळलेल्या पण आहेत, म्हणजे जून आहेत एकदम ह्या. ही कैरी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही तासून घेणार अशी पिलरने आणि किसून घेणार. अशी मी तासून घेते दोन्ही कैऱ्या आणि किसून घेते. दोन्ही आंबे मी असे तासून घेतले आहेत. हे बघा, अशी साल चांगली तासून घ्यायची, नाही तर कडवटपणा येणार. पूर्ण साल काढून टाकले आहे बघा मी. आणि हे आता किसून घेते. एकदम मी कच्ची कैरी नाही घेतली आहे, थोडीशी अशी जून कैरी घेतली आहे बघा, म्हणजे आंबट गोड चवीचा साखर आंबा तयार होईल. ते मी दोन्ही आंबे किसून घेते. हा कच्चा आंबा असा मी किसून घेतला आहे. आता हा किस जेवढा भरेल ना तेवढीच मी साखर घेणार आहे. एक वाटी, आणि 1.5 वाटी आहे, तर 1.5 वाटीच मी साखर घेणार आहे. ही एक वाटी, आणि ही अर्धी वाटी, अशी 1.5 वाटी मी साखर घेतली. आता हे मिक्स करून घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे. हे मिश्रण करून घेतलं आहे ना साखर आणि आंब्याचं, ते घालूया.
गॅस पेटवून घेऊया. असं मधून मधून ढवळत राहायचं. असे थोडेसे पिकायला आलेली कैरी घेतली ना की जास्त आंबट लागत नाही, मग मुलांना आवडतो, म्हणून अशी कैरी घ्यायची. मध्यम गॅसवर ना असं मधून मधून ढवळत राहायचं. असं वरून ना चारी बाजूनी फेसाळ असं व्हायला पाहिजे. आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, असं मधासारखं साधारण असं मध असतो ना तशा टाईपमध्ये असं ठेवायचं. हे 7-8 मिनटं आता झालेली आहे ढवळता ढवळता. हे बघा असं फेसाळ व्हायला लागलं आहे हे मिश्रण. आता हे बघा चांगलं शिजलेलं आहे. आता त्याच्यात लवंग घालूया. लवंगाने सुवास पण चांगला येतो आणि टिकतो पण चांगला. कैरी चांगली शिजली पाहिजे, पण पाक व्हायला नाही पाहिजे. हे बघा, आणि असं फेसाळ फेसाळ व्हायला पाहिजे, म्हणजे आपला साखर आंबा शिजला असं समजायचं. आणि जास्त घट्ट करायचं नाही, कारण थंड झाल्यावर ना तो एकदम तारेसारखा होईल नाही तर. हे बघा असंच ठेवायचं, असं चमच्यातून पडायला पाहिजे असं ठेवायचं, म्हणजे 1-1.5 तासात तो थंड झाला ना की थोडा घट्ट होणार आहे. हा बघा, आणि सगळीकडून असा फेसाळ झाला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि थंड करत ठेवते. 1-1.5 तासाने थंड होईल मग. हा बघा, हा आता साखर आंबा तयार आहे. हा साखर आंबा बनवून थंड करत ठेवलेला बघा. हा बघा, पूर्णपणे थंड करून घ्यायचा. याला तार लागत नाही बघा, अशा प्रकारे व्हायला पाहिजे, जरा पण तार लागत नाही. असा पूर्ण थंड करून घ्यायचा. आणि ही भांडी मी चांगली बरणी पण उन्हात सुकून घेतली आहे, हा बाऊल पण उन्हात सुकून घेतला आहे. असा पाण्याचा चमचा, ओला चमचा किंवा पाण्याचा हात लागायला नाही पाहिजे, म्हणजे व्यवस्थित तो टिकतो. हा बघा, असा व्हायला पाहिजे. हा पूर्ण थंड झाल्यावर असा दिसतोय हा बघा. आणि कलर पण किती सुंदर आलाय बघा. हा कैरीचाच कलर आहे तसा, केशर घातलेला नाही आहे मी, कलर किंवा केशर घातलं नाही. हा बघा, हा कैरीचा साखर आंबा तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.